पोटनिवडणूक व भोकर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक यांच्या प्रचारानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं आपल्या नरसिंहाच्या पावनभूमीमध्ये आगमन झाले. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपल्याला साहेबांचं स्वागत करायचं आहे मित्र. व आदरणीय साहेब व आलेले आमचे सर्व आदरणीय व्यासपीठ, माझ्या माता भगिनी, माझे युवक,
म्हणून आपण महाराष्ट्राचे नेते आहेत, आपल्याला एक शंखतीर्थ नाही, परंतु शंखतीर्थ गाव हे केवळ आणि केवळ अशोकरावजी चव्हाण साहेबाचे या ठिकाणी लाडकं गाव म्हणून ओळखले जाते साहेब. म्हणून इथून पुढे सुद्धा या ठिकाणी साहेब कुठलीही शंका करण्याची गरज नाही, परंतु काही अडचण असेल, काही नसेल, आज या ठिकाणी आपला कार्यकर्ता म्हणून मी आहे, अशोक पाटील आहे, सर्व या ठिकाणी आपण या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आहोत. आवाज थोडं साहेब आपलं थोडस
जास्त आहे.
सावंतकर साहेब तुमच्या आशीर्वादानं भारीच आहे अशी भारी. तर आम्ही काम करत असताना साहेब काम करतो त्याची चुका होतात हे सुद्धा मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचे. कारण का तर गेल्या 15 वर्षापासून काम करत असतेवेळेस या नरसिंहाची शपथ घेऊन सांगतो साहेब, एका माशीचा
परंतु काही उहापोह करण्याचा प्रयत्न केला की मारुतीमुळे तुम्हाला गाव नाराज होत आहे, तर मी सर्वांना सांगितले की आपण पुढे व्हा, मी आपल्या मागे राहतो, तुम्ही मला काम सांगा, मी काम करायला तयार आहे. मी साहेबाचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून काम करण्यासाठी या ठिकाणी तयार आहे, यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही. परंतु आपल्याला एक बोलायचं आणि नंतर या ठिकाणी दुसरं करायचं, साहेब हे कुठंतरी थांबलं पाहिजे, ही सुद्धा माझी प्रामाणिक इच्छा आहे साहेब. म्हणून आपण एवढे मोठे नेते आहेत, मला जाणीव आहे एका सर्वसामान्य पोराला या ठिकाणी विधानसभेचा अध्यक्षपदाचा बहुमान साहेब केवळ आपण दिला. माझी कुठलीही पात्रता नाही, माझी कुठली लायकी नाही, परंतु साहेब आज जिल्ह्यामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबाचा खंदे समर्थक एक कट्टर कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे या ठिकाणी बघितलं जाते साहेब. आणि माझ्या सुद्धा साहेब रक्तात बेईमानी नाही, जेव्हा अशोकराव चव्हाण साहेबाचा जेव्हा विषय येते आणि माझे सख्खे मायबाप जेव्हा जन्म दिलेले सुद्धा तुमच्या विरोधात असतील तर आजच्या घडीला ते माझे मायबाप नाहीत, हे मी ठामपणे या ठिकाणी जाहीर सांगतो साहेब. म्हणून एवढं माझ्या रक्तामध्ये इमानदारी आपल्याबद्दल. आपण सुद्धा नगाजी माली पाटलांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपण काम करत असल्यावेळेस एवढं मोठं नेतृत्व आहे, या नेतृत्वाला जपण्याचं काम करायचं आहे मित्र. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु इथं सर्व साहेब आज गाव जमलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत असलेले सर्व माझ्या ग्रामपंचायती या ठिकाणी आम्ही साहेब 6 जण निवडून आलो, 5 सदस्य आहेत या ठिकाणी. बिनविरोध आम्ही सर्व अशोक पाटील असेल सर्व गावांनी असून या ठिकाणी चेअरमन म्हणून या ठिकाणी एक शीख समाजाचं घर आहे साहेब, या ठिकाणी गोविंद मामाला चेअरमन केलं आहे, सर्व बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. मग राहिलंच कोण? विषय असा आहे की त्यांना सुद्धा माझी जाहीर विनंती आहे की तुम्ही आमचं कुठे काही चुकलं असेल, आमचं कुठे अडचण असेल, जेव्हा आमचा विषय असेल तेव्हा आम्हाला काही अडचण नाही, तुम्ही काय जे करायचं ते करा. परंतु जेव्हा अशोकरावजी चव्हाण साहेबाचा विषय असेल, पूर्वीचं जे अशोक चव्हाण साहेबाचं शंखतीर्थ आहे या ठिकाणी, ते शंखतीर्थ आपण सर्वजण मिळून या ठिकाणी एक दिलाने देण्याचा प्रयत्न करूया. मी काही माझं जास्त लांबलेलं भाषण पुढे करणार नाही, परंतु साहेब आपण या शंखतीर्थला जवळपास एक 12-13 कोटी रुपयाचा या ठिकाणी निधी दिलेला आहे. सर्व माझ्यामुळे दिला नाही, अशोक पाटलामुळे दिला नाही किंवा दुसरं कोणामुळे दिला नाही, शंखतीर्थ गावामुळे दिला, हे मी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. आणि या ठिकाणी त्या विकासाचा विषय असेल, त्या कामाचा विषय असेल, सर्व गावातली कामं होणार आहेत त्या ठिकाणी. म्हणून आपण या ठिकाणी सर्वांनी येत्या 20 तारखेला आदरणीय श्रीजयाताईंना या ठिकाणी प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि जेव्हा शंखतीर्थची या ठिकाणी पेटी खोलल, त्या पेटीमध्ये आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब असतील, नंतर अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, नंतर अमिताभाभी चव्हाण असतील आणि आता आमच्या भगिनी श्रीजयाताई चव्हाण आणि आमचे लोकसभेचे पोटनिवडणुकीचे उमेदवार आदरणीय संतुकरावजी हंबर्डे साहेब यांचे या ठिकाणी जेव्हा पेटी उघडल, जवळपास 90-95% या ठिकाणी पूर्वीचं शंखतीर्थ आपण सर्वजण या ठिकाणी दाखवून द्या, अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि दाखवून देसालच. या ठिकाणी माझ्या मनात कुठलीही शंका नाही. साहेबाला एक जोरदार घोषणामध्ये आपल्याला आश्वस्त करायचं आहे या ठिकाणी की साहेब, आम्ही शंखतीर्थवासी सर्व या ठिकाणी आहेत, माझ्या पाठीमागे आपल्याला एक घोषणा द्यायची आहे आणि साहेबाला दाखवून द्यायचं आहे, आम्ही शंखतीर्थ सर्व एक दिलानं आपल्या पाठीमागं. जय श्रीराम. गंगापट्टीचा आवाज चलतोय थोडासा. जय श्रीराम. अशोकरावजी चव्हाण साहेबाचा, श्रीजयाताई तुम आगे बढ़ो. धन्यवाद.